प्रतिपच्चंद्रलेख वर्धिष्णु विश्ववंदिता सहा सुनो शिवसस्या मुद्रा भद्राय राजते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं मराठी फॅक्टरमध्ये. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज आपण कोणत्याही किल्ल्यावरती जात नाही आहे, कोणताही ट्रेक आज नाही आहे. आज आपण एका नवीन एपिसोडला सुरुवात करतोय, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर खूप जोरात पाऊस चालला आहे आणि बऱ्याचशा घटना घडत आहेत ज्यातून अपघात होत आहेत आणि जीवितहानी होते. आपण ट्रेकिंग करतो, पण आपण ट्रेकिंग जे करतो ते विथ सेफ्टी करतो. Safety is a must, safety important आहे. नो डाऊट आपल्याला सगळे किल्ले पाहायचे आहेत, सगळे ट्रेक करायचे आहेत आणि त्या किल्ल्याचा इतिहास जाणून घ्यायचा आहे. पण आत्ता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे आपल्याला बाहेर जाणं तितकं सोपं नाही आहे आणि तितकं सेफ्टी नाही आहे. त्यामुळे मी विचार केला की चला काहीतरी नवीन आज आपण तुमच्याशी शेअर करूयात आणि म्हणूनच आपण एक नवीन सिरीज म्हणजे विचारदुर्ग नावाचा एपिसोड आपण सुरू करतोय. आणि या एपिसोडच्या अंतर्गत आपण बरीचशी पुस्तकं रिव्ह्यू करणार आहोत आणि त्या विचारदुर्गाचाच आज आपला पहिला एपिसोड आहे. मित्रांनो, बरेच वेळा काय होतं, बरेच माझे मित्रमंडळी किंवा जेव्हा कधी ट्रेकिंगला जातो तर बऱ्याच ट्रेकर्स मंडळीकडून मला विचारलं जातं की तुम्ही कोणतं पुस्तक जास्त प्रेफर करता किंवा सजेस्ट करता लोकांना जे तुम्हाला आवडले. मी बरीचशी पुस्तकं वाचलेत आणि जास्तीत जास्त ती ऐतिहासिक पुस्तकं आहेत. तर या सर्व पुस्तकांमध्ये मला एक पुस्तक म्हणजे ते ग्रंथ म्हणा, पुस्तक म्हणा, ते खूप आवडतं, ते म्हणजे राजा शिवछत्रपती. मित्रांनो, हे पुस्तक मी जवळपास 2 ते 3 वेळा वाचलं आहे आणि खूपच सुंदर हे पुस्तक आहे. जर तुम्हाला शिवाजी महाराजांचा संपूर्ण इतिहास जाणून घ्यायचा असेल तर हे पुस्तक माझं वन ऑफ the favourite पुस्तक आहे. जेव्हा कधी तुम्हाला मोटिवेशनची गरज असेल किंवा इन्स्पिरेशनची गरज असेल किंवा इतिहासात खरंच रमायचं असेल तर हे पुस्तक किंवा हा ग्रंथ खरंच अप्रतिम आहे. मी वाचलेल्या बऱ्याच पुस्तकांपैकी हा जो ग्रंथ आहे तो अतिशय सुंदर आहे. बाबासाहेब पुरंदरे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि या पुस्तकाचे खरं तर 2 भागामध्ये हा जो ग्रंथ आहे तो अवेलेबल आहे.
पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असा. माझ्याकडे जी कॉपी आहे ही 23वी आवृत्ती आहे, ज्याच्यामध्ये पूर्वार्ध आणि उत्तरार्ध दोन्ही एकाच या सेटमध्ये आहेत, एकत्रच आहेत, दोन वेगळे सेट नाही आहेत. तर तुम्हाला दोन्ही वेगवेगळे सेटसुद्धा पाहायला मिळतात आणि अशी एकत्रित आवृत्तीसुद्धा पाहायला मिळते. दोन्ही सेमच आहेत. तर मित्रांनो, या पुस्तकाबद्दल बोलूयात, या ग्रंथाबद्दल बोलूयात. बाबासाहेब पुरंदरेंनी या पुस्तकाची रचना जी केली ती अतिशय जबरदस्त आहे. म्हणजे जी शब्दरचना आहे, त्याच्यामध्ये जे असलेले चित्र आहेत किंवा त्याच्यामध्ये जो घटनाक्रम आहे तो इतका सोप्या भाषेत दिला आहे की अक्षरशः तुम्हाला वाटतं की आपण इतिहासामध्येच गेलोय. इतकं सुंदर वर्णन मित्रांनो या बाबासाहेब पुरंदरेंनी या पुस्तकामध्ये केलेलं आहे. सुरुवात होते आचमनापासून. बाबासाहेब पुरंदरे आचमनामध्ये आपलं मनोगत व्यक्त करताना लिहितात की मी महाराजांची बखर लिहायला घेतोय. ही बखर सुरुवात करण्यापूर्वी बाबासाहेब पुरंदरे आळंदीला जाऊन ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतात आणि त्यांच्याकडून काना मात्रा वेलांटीचं बळ मागतात. तिथून ते देहूला जातात आणि तुकाराम महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होतात. त्यानंतर ते रायगडाला जाऊन महाराजांच्या समोर नतमस्तक होतात आणि मग जाऊन ते या पुस्तकाच्या लिखाणाला सुरुवात करतात. आणि ते आचमन इतकं सुंदर आहे की वा, तिथूनच तुम्ही या पुस्तकाच्या प्रेमात पडायला सुरुवात करता. पुस्तकामध्ये योग्य ठिकाणी काही चित्र रेखाटलेले आहेत आणि ती चित्र फक्त स्केचेस आहेत, कलर नाही आहेत, पण तरीसुद्धा ती इतकी जिवंत वाटतात की जर एखादी घटना कशी झाली असेल इमॅजिन करायचं असेल तर ते अगदी तंतोतंत तशीच असली पाहिजे असं वाटतं. कुठंही म्हणजे त्याच्यामध्ये आवाजावीपणा दिसत नाही किंवा कमीपणा दिसत नाही. मोजक्याच व्यक्तिरेखा रेखाटून अतिशय सुंदर पद्धतीनं एखादा प्रसंग खूप छान पद्धतीनं चित्रकारांनी इथे रेखाटलेला आहे. पुढं जसं आपण वाचत जातो तसं तसं शिवाजी महाराजांचा जन्म होतो, नंतर मग एक एक घटनाक्रम सुरू होते. मग स्वराज्याची पहिली लढाई असेल जी पुरंदरावरती शिवाजी महाराजांनी लढली, त्याच्यानंतर अफजल खान वध असेल, पन्हाळ्याचा वेढा असेल आणि आग्र्याहून सुटका असेल, दक्षिण दिग्विजय मोहीम असेल, या घटना इतक्या सुंदर पद्धतीने बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलेल्या आहेत की तुमच्या त्या थेट इथे जाऊन बसतात. इथे अतिशय सुंदर आहे मित्रांनो पुस्तक. जर तुम्हाला खरंच इतिहासाविषयी आवड असेल किंवा महाराजांच्या इतिहासाविषयी आवड असेल तर नक्की मी तुम्हाला हे पुस्तक रिकमेंड करतोय. मला वाटतं की किंमत पण फारशी नाही आहे. महाराजांच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचं असेल तर मला जेव्हा याची किंमत कळाली तर मी सांगतो तुम्हाला, मला वाटते जवळपास 950 रुपयेच्या दरम्यान मला हे पुस्तक पडलं असतं. याच्यावरती किंमत जास्त दिली, पण मी 950च्या दरम्यानच काहीतरी हे पुस्तक घेतलं होतं. पण वाचल्यानंतर मला असं वाटलं की या पुस्तकाची जवळपास 5000 रुपये जरी किंमत असती तरीसुद्धा ते वर्थ आहे. कारण हे जे पुस्तक आहे हे तुम्हाला खऱ्या अर्थानं महाराजांच्या खूप जवळ घेऊन जातं, इतिहासाच्या खूप जवळ घेऊन जातं. आणखी एक मुद्दा मित्रांनो येतो, पुस्तकावरती बऱ्याच लोकांचे आक्षेपसुद्धा आहेत. मला वाटतं की या गोष्टी ज्या आहेत त्या बाबासाहेब पुरंदरेंचं इतकंच म्हणणं होतं की त्यांनी जो हा इतिहास जो मांडलाय तो त्याच्यामध्ये काही सुधारणा होत असतील तर तुम्ही तो जो नवीन इतिहास आहे तो समोर मांडा. बाबासाहेब पुरंदरेंचं म्हणणं असं होतं की मी माझा इतिहास मागे घ्यायला तयार आहे आणि इतिहास हा जो नवीन येतो तोच लिहिला गेला पाहिजे, जुन्या काही कल्पना आहेत त्या पुसल्या गेल्या पाहिजेत आणि खरा आणि नवीन इतिहास मांडला गेला पाहिजे आणि हेच व्हायला पाहिजे. इतिहासामध्ये दुरुस्ती होत गेली पाहिजे आणि तेव्हाच आपल्याला खरा इतिहास समजतो मित्रांनो. तर ते कधीही क्लेम करत नाहीत की मी लिहिलेला इतिहासच बरोबर आहे. त्यांचं म्हणणं इतकंच आहे की मी जो इतिहास मांडलाय तो तुम्ही जर त्यामध्ये काही गोष्टी ॲड करत असाल किंवा त्यामध्ये काही तुम्हाला अजून सुधारणा करायच्या असतील तर त्या करण्यासाठी ते तयार होते. आता बाबासाहेब पुरंदरे हयात नसले तरी त्यांच्या काही मुलाखती मी पाहिलेल्या आहेत आणि त्यांचं मत मी तुमच्यासमोर ठेवले. माझ्या काही मित्रांनी सुद्धा हे पुस्तक वाचलेलं आहे आणि एकदा नाही 2 ते 3 वेळा वाचलेलं आहे. एक प्रतिक्रिया मला माझ्या मित्राकडून मिळाली, ती तुम्हाला मी इकडे देतोय. खूप सुंदर अशी प्रतिक्रिया राहुल डोके यांनी मला पाठवलेली आहे. मी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, राहुल डोके यांची ही प्रतिक्रिया आहे पुस्तकाबद्दल. राजा शिवछत्रपती श्री शिवराय म्हणजे मराठी मुलकाला पडलेलं महामंगल स्वप्न. महाराजांच्या कार्य कर्तृत्वाची दखल अनेक लेखकांनी घेतली. महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप लिखाण केलं गेलं, पण ज्यांच्या लेखनाने महाराजांचं इतिहासाचं वेड लागलं ते बाबासाहेब पुरंदरे. राजा शिवछत्रपती ही फक्त महाराजांच्या जीवनावरील कादंबरी नाही, आजच्या युगात जगण्यासाठी अन्न, वस्त्र, निवारा याचबरोबर तत्वांचं बाळकडू देणारी गीता आहे. महाराजांच्या जीवनाचा परामर्श घेणारी ही कादंबरी तितकीच इतिहासाची साक्ष देते. महाराजांच्या जन्माच्या आधीची अवस्था, बाबासाहेबांनी शिवनेरी आणि जुन्नरचं केलेलं वर्णन अफलातून, महाराजांचं बालपण, जिजाऊंची स्वराज्य घडवण्याची प्रेरणा आणि त्यांनी महाराज लहान असताना चालवलेला राज्यकारभार, पुण्याची जडणघडण, ते वाचताना आपण शिवकाळात जातो. अफजलखानाचा वध, शास्ताखानाची फजिती, रक्ताचा थेंब न सांडता कारतलब खानाला घडवलेली अद्दल, गोलकोंड्याच्या कुतुबशहाची घेतलेली भेट महाराज काळाच्याही पुढे होते हे दाखवतं. शिवचरित्र जगण्याची ऊर्जा देतं. कदाचित म्हणूनच महाराजांना मी स्फूर्तीचा जिवंत झरा म्हणतो. मी फार मोठा वाचक नाही, पण ह्या कादंबरीबद्दल मला भावलेले विचार मी व्यक्त केलेत. खरंच धन्यवाद राहुल डोके सर, तुमची ही प्रतिक्रिया खरंच खूप छान होती आणि मनाला भावणारी होती. इतकं सुंदर हे लिखाण बाबासाहेबांनी केलेलं आहे. तर नक्की मित्रांनो, तुम्ही सुद्धा राजा शिवछत्रपती हा ग्रंथ वाचून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मला वाटतं की प्रत्येक घरामध्ये हा ग्रंथ असलाच पाहिजे मित्रांनो. खरंच खूप सुंदर आहे आणि तुम्ही वाचा आणि नक्की मला तुमचं मत कळवा या ग्रंथाबद्दल. तर आत्ता मी इथेच थांबतोय. भेटूया परत एकदा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.